नमस्कार मित्रांनो, माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे कुटुंबाचं स्वप्न. उठ झोपलास काय जागा हो, उठ झोपलास काय जागा हो, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. वर्गात इकडे तिकडे हिंडतोस काय, वर्गात इकडे तिकडे हिंडतोस काय, बस खाली, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. उठसूट नदीच्या दोरीचा जीव द्यायला वापर कशाला करतोस, उठसूट नदीच्या दोरीचा जीव द्यायला वापर कशाला करतोस, फिर माघारी, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तासन तास मोबाईलच्या जगात रिकाम टेकड्यासारखा का वावरतोस, तासन तास मोबाईलच्या जगात रिकाम टेकड्यासारखा का वावरतोस, निघ बाहेर, वास्तविकतेच्या जगात जगायला उंच भरारी घ्यायला शिक. तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुला कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, कविता ऐकली त्याबद्दल. दोन मित्रांना नक्की पाठवा. Thank you.